तालामंदी वाज ढोल सुट देह भान, काळजात आनंदाला आलं या उधान, फुलहल सपन किरपेन. सुंबरान गा देवा सुंबरान गा, सुंबरान गा देवा सुंबरान गा.
सुखन दुःख जणू ऊन सावली, पारखी लेकरास झाली माऊली. भिडतो आभाळी बांधिला झुला, झुलतो आनंदी जीव एकला.
सळसळ पानांची साद ऐकू आले, झुळझुळ पाण्याची प्यास लागली. आली आली फाट आली कोंबड्यान बांग दिली, डोंगराच्या पल्याडून येई भूपाळी. आली.
गुरुणार पोरगा माझा साहेब झाला, गुरुणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा सरकारी नोकरात, त्याचा दरारा सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे तुझ्यान माझ्या घरात घरात.
काल अडीच तीन वाजता रिझल्ट लागला आणि न- सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा अडीच वाजता फोन आला.
हा.
आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या चुलत्यांची, अं, बकरी कातरायला चालू होती आणि मी खणातच होतो.
हा. हा.
आणि मग त्यावेळी माझ्या मित्राने सांगितलं, अरे भाई साडेपाचशे एक पाचशे एकावन्न रँक आला तुझा.
बर.
आणि मग खूपच अं, आनंदाची
काय भावना होती ज्यावेळेस हा फोन आला?
हा.
त्यावेळेसची भावना काय होती पहिली?
भावना येत होती की एकदम खूप जास्त रडू येत होतं आणि असं सगळं आठवत होतं की यार अं, लहानपणापासून एक उराशी बाळगलेलं स्वप्न आणि आज स्व- एक स्वप्नात उतरतंय.
हा. हा.
म्हणजे हे सांगताना पण माझ्या अगदी असं-
काय आता तू
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.